टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा विनंती करतो की संजय यानंतर आदरणीय संजयजी राऊत साहेब आदरणीय बाबासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला बंद

शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सत्कारांसाठी सायस रुपया पदाधिकाऱ्यांना येऊ आला सात वेळेस तर तिकीट मिळाले पण पोट भरलं नाही पुन्हा बेमानी केली पलीकडे गेले गेले म्हणून आज गाठण्यासाठी आपण सगळे जमा झालो आहोत तिने हात बंद करून सांगा स्वागत करतोय मी चिखली शहर शिवसेनेचे पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी त्या ठिकाणी साहेबांचा सत्कार करायचा आहे चिखली शहर शिवसेना युवा सेना चिखली शहर शिवसेना युवा सेना